नमस्कार, मी Ranjana. माझ्या अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण लापशी बघणार आहोत, जी करायला सोपी आणि पटकन तयार होते, चवदार होते. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आवडला तर लाईक करा. तर आता आपण सुरुवात करू. इथे मी एक वाटी लापशी घेतले. ही लापशी खराब होऊ नये म्हणून मी आधीच हिला भाजून ठेवली होती, तर तीच मी एक वाटी लापशी घेतले. तर आता आपण सुरुवात करूया. एक वाटी लापशीसाठी 3 वाटी पाणी गरम करून घ्यायचं. तर मी 3 वाटी पाणी गरम करायला ठेवते. दुसरी वाटी ही आणि ही तिसरी वाटी आहे. हे पाणी आता आपण चांगलं गरम करून घ्यायचं लापशीमध्ये घालायला. कुकर मी गरम करायला ठेवलं आहे. कुकरमध्ये आपण लापशी 2 चमचे तूप टाकते आणि 1 वाटी लापशी टाकते. लापशी याच्यामध्ये चांगली भाजून घेऊया. 3 ते 4 मिनटं लापशी चांगली भाजून घ्यायची. खोबऱ्याचे काप मी करून घेतले ते टाकते. मनुका आणि काजूचे तुकडे करून घेतले ते टाकते. हे सगळं आपण याच्यामध्ये चांगलं भाजून घेऊया. 3 ते 4 मिनटं चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. बघा, असं तांबूस कलर येईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं. ही लापशी करायला सोपी आणि कुकरमध्ये लवकर होते ही आणि चवीलाही छान लागते. लापशी आपली भाजून झाली. याच्यामध्ये आता मी गरम पाणी टाकते. गरम पाणी टाकते याच्यामध्ये. चिमूटभर मीठ टाकायचं चवीपुरतं. झाकण लावून 3 ते 4 शिट्या करून घ्यायच्या. 3 शिट्या झालेत. कुकरचं झाकण उघडून बघते. शिटीतली वाफ गेली. मस्तपैकी आपला लापशी शिजले. हे बघ, मस्त शिजले. त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी गूळ टाकते. गूळ तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर 1 वाटी किंवा पाऊण वाटी गूळ टाका. आपण सगळं मिक्स करून घेऊया.
थोडंसं गरम पाणी टाकायचं. गूळ याच्यामध्ये मिक्स होण्यासाठी हे आपण 2-3 मिनटं वाफवून घेऊया. झाकण याच्यावर असंच ठेवायचं, एक 2-3 मिनटं वाफवून घेऊया आपण. 2-3 मिनटं झालीत, मी झाकण उघडून बघते. लापशी झाली, मस्तपैकी आपली लापशी तयार झाली. हे बघा, मस्त झाली. अशी लापशी करायला सोपी आणि पटकन तयार होते, टेस्टी आणि चवदार होते. तुम्ही करून बघा. लापशी आपली तयार झाली. अशी लापशी करायला सोपी आणि पटकन तयार होते, चवदार होते. तुम्ही करून बघा. माझ्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर भेटूया आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.